नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी बातमी आहे, एप्रिल महिन्यामध्ये प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना अंगणवाडी सेविकांतर्फे होणार आहे. आरोग्य सेविकांवर देखील ही जबाबदारी राहणार आहे व तसेच शिक्षकांची देखील या ठिकाणी मदत घेतली जाणार आहे. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, एप्रिलमध्ये प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना, अंगणवाडी सेविका आरोग्य सेविकांवर सर्वेची जबाबदारी, शिक्षकांचीही घेतली जाईल मदत. बघा, जनगणना त्यानंतर. बघा, सोलापूरसह राज्यातील सर्वच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नाचे साधन कोणते, तो काय उद्योग व्यवसाय नोकरी करतो या बाबीची माहिती संकलित करण्यासाठी एप्रिलमध्ये आता आर्थिक गणना होणार आहे. अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांच्या माध्यमातून ही गणना या ठिकाणी केली जाणार असून साधारणतः दोन ते अडीच महिने हा सर्वे या ठिकाणी चालणार आहे. प्रत्येक दहा वर्षांनी लोकसंख्येच्या अनुषंगाने जनगणना या ठिकाणी केली जाते, पण दोन हजार अकरा नंतर आतापर्यंत जनगणना झालेली नाही. चौदा वर्षे होऊनही देशाची राज्याची लोकसंख्या किती वाढली याचे ठोस उत्तर हे कोणाकडेच नाही. तत्पूर्वी प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील दहा लाख कुटुंबाचा हा सर्वे या ठिकाणी होणार असून त्यातून प्रत्येक कुटुंबातील म्हणजेच जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येपैकी किती लोक कमावते व किती लोक शिक्षण घेत आहेत, किती लोक काहीच काम करत नाहीत याची माहिती समोर येणार आहे. या सर्वेसाठी मनुष्यबळ कमी पडल्यास शिक्षक संघटनाशी देखील चर्चा या ठिकाणी केली जाणार आहे. केंद्र सरकारकडून त्या संदर्भात राज्य सरकारला पत्रव्यवहार करण्यात आला असून महाराष्ट्रात हा सर्वे सुरू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाईल. बघा, एप्रिल ते जूनपर्यंत चालणार सर्वे. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना करण्यासाठी अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांची मदत घेतली जाणार आहे. त्यांना प्रत्येकी तीनशे कुटुंबाचे टार्गेट देऊन हा सर्वे या ठिकाणी पूर्ण केला जाणार आहे. शाळांना सुट्टी लागल्यावर एप्रिल ते जून या तीन महिन्यात ही गणना होणार असल्याची माहिती जिल्हा सांख्यिकी कार्यालयाने दिली.
या सर्वेतून कोणत्या वयोगटातील व्यक्ती, तरुण तरुणी रोजगार, व्यवसाय, नोकरी करतात किंवा करत नाहीत हे स्पष्ट या ठिकाणी होईल. त्यानुसार कोणत्या घटकासाठी शासन स्तरावरून उपाययोजना करता येतील हे या ठिकाणी निश्चित केले जाणार आहे. बघा, गट करून गट करून कर्मचाऱ्यांवर गणनेची जबाबदारी. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे दहा लाख कुटुंबाची आर्थिक गणना या ठिकाणी केली जाणार असून त्याचे नियोजन देखील सुरू आहे. प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती काय काम करतो, त्याच्या उदरनिर्वाहाचे प्रमुख साधन काय याचा सर्वे एप्रिलपासून या ठिकाणी केला जाणार आहे. अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांच्या मदतीने हा सर्वे या ठिकाणी केला जाईल. दिनकर बंडगर, उपसंचालक, जिल्हा सांख्यिकी कार्यालय सोलापूर. बघा, जिल्ह्यातील आर्थिक गणनेची स्थिती कशी आहे. अंदाजित एकूण कुटुंबे दहा लाख, सर्वेसाठी एकूण कर्मचारी सात हजार, कर्मचाऱ्यास कुटुंबाचे उद्दिष्ट तीनशे आणि आर्थिक गणनेचा कालावधी दोन ते अडीच महिने. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण व मोठी बातमी काय आहे बघा. आता एप्रिलपासून प्रत्येक कुटुंबाची या ठिकाणी आर्थिक गणना होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.